नवीन वर्षाच्या इंग्रजी नवीन वर्ष नाही का, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धी, आनंद, आरोग्यदायी जावो अशा सगळ्यांना शुभेच्छा. आपल्या राज्यावरचं संकट, अरिष्ट, बळीराजावरचं, सर्वसामान्य माणसावरचे सर्व संकट दूर हो आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये नवीन वर्ष इच्छा आकांक्षा पूर्ण करणार जावो अशा प्रकारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे नवीन वर्षामध्ये चांगली चांगली कामं होत आहेत. आज आपण मुंबईसह महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे, डीप क्लिनिंग ड्राईव्ह. त्याला खूप मोठा प्रतिसाद नागरिकांचा लाभतोय आणि त्यामुळे सगळी शहरं जी आहेत स्वच्छ, सुंदर आणि हरित शहरं अशी एक संकल्पना आहे. त्याला देखील चालना देण्याचं काम
हॅलो.
चालना देण्याचं काम देखील आपण करतोय. मुंबईमध्ये देखील मोठा त्याचा इम्पॅक्ट, विजिबल इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. ठाण्यात देखील, मीरा भाईंदरमध्ये देखील आपण सुरुवात केली. आज खरं म्हणजे मुंबईमध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह जो घेतला त्याच्यामध्ये जवळपास 10 ठिकाणी ही स्वच्छता सुरू होती आणि जवळपास 1 लाख लोक कनेक्ट झाली होती. आणि अशा प्रकारचं आपण अत्याधुनिक यंत्रणा आणि मनुष्यबळासह मोठ्या प्रमाणावर ही स्वच्छता मोहीम राबवतोय. त्याचा मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नागरिकांना फायदा होईल. जसं 2014-15 मध्ये देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, झाडू स्वतः हातात घेतली आणि स्वच्छतेला सुरुवात केली. त्यावेळेस काही लोकांनी त्यांच्यावर देखील आरोप प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न केला. हे फोटो सेशन आहे. आता आपण देखील हा सुरुवात केलेला जे काय अभियान आहे त्याच्यावर देखील काही लोक टीका करतायत, पण मी सगळ्यांना सांगतो, तुम्ही टीका करत राहा, हा एकनाथ शिंदे काम करत राहील, तुमच्या आरोपाला कामाने उत्तर देईल. आणि हे फोटो सेशन नाही तर हे निव्वळ स्वच्छता मिशन आहे आणि त्यामुळे याचा फायदा जनतेला होईल.
22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर होतोय. करोडो राम भक्तांचं स्वप्न की अयोध्येत राम मंदिर व्हावं, स्वप्न की अयोध्येत राम मंदिर व्हावं. आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न होतं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचंही स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर व्हावं. आणि हे बाळासाहेबांच्या वाढदिवसा म्हणजे जयंतीच्या पूर्वसंध्येला त्याचं लोकार्पण आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. ही खरी श्रद्धांजली बाळासाहेबांना ठरेल. आपल्या सगळ्यांना माहित आहे की दिघे साहेबांची सेवा झाली तेव्हा चांदीची वीट आपल्या या टेंभी नाक्याहून ठाण्यातून आपण पाठवली होती. हा इतिहास आहे. अयोध्या आणि आपलं हे नातं फार जुनं आहे, जिव्हाळ्याचं. त्याची सुरुवात नवीन वर्षामध्ये होते. हे चांगला योगायोग आहे. अनेक चांगले आहेत त्या या 2024 सुरू होतील. 2023चा आपण आज समारोप आणि नवीन वर्षाचा शुभारंभ रक्तदानाच्या महायज्ञाद्वारे आपण केलेला आहे. मला वाटतं जगामध्ये, देशात नाही जगामध्ये अशा प्रकारचा 31 डिसेंबर मला वाटतं साजरा होत नसेल. हा दिघे साहेबांनी सुरू केला हा उपक्रम आणि मला आठवत आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुरुवात पहिली केली आणि मग आपण इथे गर्दी जास्ती होते त्यामुळे आपण या शिवाजी मैदानमध्ये हा उपक्रम सुरू ठेवला. आनंद दिघे साहेबांनी जे जे उपक्रम सुरू केले ते आपण कायम ठेवलेत. आणि या रक्तदान शिबिरामध्ये कोणालाही बोलवावं लागत नाही, कोणाला निमंत्रण पाठवावं लागत नाही, आपोआप सगळे लोक या ठिकाणी येतात, शेकडो लोक येतात आणि रक्तदान करतात. याचं वैशिष्ट्य हे आहे. आणि म्हणून आपण जेव्हा महारक्तदान शिबिर इथंच आयोजित केलं होतं त्याला जवळपास 11,000 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. त्यामुळे ठाण्यामध्ये सुरुवात होते आणि मग त्याची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो. आणि म्हणून ठाणं एक बाळासाहेबांचं ठाणं, आनंद दिघे साहेबांचं ठाणं आणि या तुमच्या ठाण्याच्या एकनाथ शिंदेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे. आणि मुख्यमंत्री म्हणून मी नेहमी सांगत असतो, मी तुमच्यातलाच कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि मी नेहमी सीएमचं डेफिनेशन सांगतो. सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, पण माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि म्हणून आज आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आहे. आणि म्हणून जेवढं या राज्यासाठी करता येईल, या राज्याच्या उत्कर्षासाठी करता येईल, या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी जेवढं काही करता येईल ते आपण करतोय. आपण जर 1.5 वर्षाचा कालावधी पाहिला तर 1.5 वर्षामध्ये मग शेतकरी असतील, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण, ज्येष्ठ या सगळ्यांसाठी जे निर्णय आपण घेतले ते निर्णय इतिहासामध्ये नोंद करण्यासारखे घेतलेले आहेत आपण. आणि म्हणून त्यामध्ये अनेक निर्णय जे आहेत आपण पाहतोय लोकहिताचे, जनतेच्या हिताचे आहेत. आज आपलं राज्य, आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी परदेशी गुंतवणुकीमध्ये, औद्योगिक विकासामध्ये मागे गेलं होतं. आपल्या पुढे कर्नाटक आणि गुजरात गेलं होतं. पण मला सांगायला अभिमान वाटतो की आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा आपण नंबर 1 ला आलेलो आहे. आणि आजही इतर देशातले लोक महाराष्ट्राला इंडस्ट्री डेव्हलपमेंटमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये प्राधान्य देत आहेत. हे आपल्यासाठी खूप जमेची बाजू आहे, कारण आपल्याकडे खूप मोठं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे आणि म्हणून राज्य आपलं प्रगतीपथाकडे चाललेलं आहे. गेल्या वेळेस देखील आपल्याला माहीत आहे, दावोस स्वित्झर्लंडमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये आपल्या राज्याचे 1,37,000 करोडचे MOU झाले. आपल्या माहितीसाठी सांगतो, जवळपास 85% त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट झाले, हे देखील रेकॉर्ड आहे. आणि याही वर्षी गेल्या वर्षाचा रेकॉर्ड नक्कीच मोडेल आणि उद्योगाला भरभराट येईल. आपण उद्योगधंदे जेवढे जास्ती येतील तेवढ्या लोकांच्या हाताला रोजगार मिळेल आणि म्हणूनच आपल्या राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील आहोत. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, हे राज्य सुजलाम सुफलाम झालं पाहिजे, हेच आपण पाहत असतो. आणि आज आपल्याला अभिमान आहे की आपल्या देशाचा गौरव पूर्ण जगभरामध्ये अभिमानाने नाव घेतलं जातं. आज ते आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या कार्यकर्तृत्वामुळे जे 50-60 वर्षात होऊ शकलं नाही ते गेल्या 8-9 वर्षामध्ये झालेलं आहे. त्याची आकडेवारी मी इथे देत नाही, परंतु आज जो काही सन्मान आपल्या देशाचा आहे हा आपल्याला परदेशात गेल्यानंतर जाणवतो. अर्थव्यवस्था आपली मोठी मजबूत झालेली आहे. जेव्हा इतर जगभरामध्ये इतर देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था फक्त टिकवून न ठेवता ती 10व्यावरून 5व्यावर आणण्याचं काम, त्याचबरोबर आता 3ऱ्यावर आणण्याचं काम या ठिकाणी आपलं देशाचं होत आहे. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. शेवटी देश आणि राज्य हे जेव्हा एकत्र काम करतात, जेव्हा डबल इंजिन सरकार म्हणून आपण काम करतो, तेव्हा विकास वेगाने होत असतो. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आपलं राज्य इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आज नंबर 1 ला आहे. जेवढे प्रकल्प आपल्या राज्यात सुरू आहेत तेवढे इतर कुठल्याही राज्यात सुरू नाही. मी काही इथे कंपॅरिझन करू इच्छित नाही, तुलना करू इच्छित नाही, पण वस्तुस्थिती जी आहे ती आपल्याला माहीत असली पाहिजे. आणि म्हणून नवीन वर्ष देखील आपल्या राज्यासाठी चांगले जाईल. जे काही संकट अरिष्ट 2023 मध्ये पाहिली ती दूर होतील आणि नवीन वर्ष सर्वांनाच आनंदाचं जाईल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलंय त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. अनेक वेळा रक्तदान करणारे लोक इकडे आहेत, म्हणजे रक्तकर्ण पुरस्कार घेतलेले अनेक लोक आहेत. बाळा गवस तर आपलं किती वेळा झालं? 98 वेळा. म्हणजे तुझं किती वेळा झालं? हा, 120, 123, म्हणजे रेकॉर्ड आपण नाही म्हणू शकत. पुण्यावरून आलेत असे अनेक रक्तदाते या पोलीस सगळ्यांनी आपल्या ॲडिशनल कमिशनर DCP Rathod आणि काय त्यांचं नाव महेश पाटील, गावडे, पंजाबराव उगले, सगळ्यांनी या ठिकाणी आणि पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी, आपल्या भगिनींनी देखील या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलेलं असतं. एक आगळं वेगळं रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर या ठिकाणी दरवर्षी आयोजित केलं जातं. याचं सगळ्यांनाच अप्रूप आहे, कारण रक्तदान ज्याला जीवदान द्यायचं असतं, रक्ताशिवाय दुसरा पर्याय अद्याप तरी निर्माण झालेला नाही. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्या पत्रकारांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो अशा पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा.
दिव्यांग बांधवांसाठी देखील आज आपण काही सुरुवात केलेली आहे. दर आठवड्याला करणार, दर महिन्याच्या चौथ्या रविवारी टेंभी नाक्याला डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने ही सर्व साहित्य विनामूल्य दिली जातील. आपलं राज्य पहिलं राज्य आहे ते दिव्यांग मंत्रालय करणारं, आणि म्हणून दिव्यांग बांधव भगिनींसाठी देखील त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आपला पक्ष संघटनाही प्रयत्नशील आहे. बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्ष मंगेश चिवटे इकडे आहे, चिवटे चांगलं काम करतात आणि त्यामुळे मुख्यमंत्री सहायता निधी किती वाटलाय? अरे 1.5 वर्षामध्ये 20,000 रुग्णांना 165 कोटी रेकॉर्ड ब्रेक मुख्यमंत्री सहायता निधी आपण वाटप केला. 2-2.5 वर्षामध्ये किती 2 का 2.5 कोटी रुपये वाटले होते, परंतु हे शेवटी जनतेचा पैसा आहे, लोकांना त्याचा उपयोग करता आला पाहिजे. अनेक योजना आपण आरोग्य विभागामध्ये करतोय, त्या मी आज सांगत नाही, परंतु सर्वसामान्यांचं जीवन सुसह्य व्हावं, त्याला चिंता असता कामा नये आरोग्याची. एखादा उपचार, एकदा ऑपरेशन कुणाचं निघालं तर कुटुंबाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपण 1.5 लाखाची मर्यादा 5 लाखापर्यंत केलेली आहे आणि त्यामध्ये अगदी श्रीमंतापासून अगदी शेवटच्या माणसापर्यंत त्याचा लाभ घेता येईल अशा योजनेला आपण मान्यता दिलेली आहे. कॅशलेस आपण सेवा सुरू करतोय. ठाण्यात तर कॅशलेस आपण सुरू केली आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, मोफत औषधं, मोफत तपासणी हे आपल्या सरकारने सुरुवात केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला चिंता असता कामा नये, त्याची चिंता सरकारने घेतलेली आहे. आणि म्हणून अशा अनेक योजना आपल्या सरकारने सुरू केलेल्या आहेत. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपला रक्तदान शिबिर कोण रक्तानंद ग्रुप करतो ना, रक्तानंद ग्रुप आणि शिवसेना मिळून हा किती 28 वर्ष, 29 वर्ष अखंडितपणे हा रक्तदानाचा महायज्ञ सुरू आहे. काही उपक्रम सुरू होतात पण कालांतराने बंद होतात, परंतु ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले उपक्रम तसेच अखंडितपणे सुरू आहेत आणि म्हणून यामागे जे सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.